सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी काहीतरी पटकन बनवायचं असतं, तर आज आपण डाळ तांदूळ न भिजवता झटपट मऊ लुसलुशीत जाळीदार रवा इडली पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम कमी वेळेमध्ये ही इडली तयार होते आणि ह्यासोबत आपण चटणीसुद्धा पाहणार आहोत. नमस्कार, MM Patil किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मऊ लुसलुशीत जाळीदार इडली बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 कप रवा घेतला आहे. आपण जो नेहमी उपमासाठी रवा वापरतो तोच इथे मी घेतला आहे. आता ह्यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेल घालायचं आहे आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 कप पाणी घेतलं आहे. पाणी थोडे थोडे करून घालायचं आहे. जसं आपल्याला पाणी लागेल तसं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर असं बॅटर तयार झालं आहे. आता ह्यावरती 15 मिनिटे झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इडली स्टँडला तेलाने ग्रीस करून घेऊया. इथे मी वाटीला सुद्धा तेलाने ग्रीस करून घेते, कारण काही काहींकडे इडली स्टँड नसेल तर ते वाटीमध्ये सुद्धा इडली बनवू शकतात. तर असं तेलाने ग्रीस केल्याने इडली पटकन निघते. तर एका साईडला मी गॅसवरती एका बाजूला कढईमध्ये 2 ग्लास पाणी टाकून पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर इथे पीठ भिजून 15 मिनिटं झाली आहेत. तर रवा छान फुलला आहे, पीठ पण छान भिजलं आहे. तर पीठ थोडंसं मला घट्ट वाटते, तर ह्यामध्ये मी थोडंसं 1 चमचाभर पाणी घालते आणि चांगलं मिक्स करून घेते. तर इथे बॅटर तयार झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1 साचे इनो घालायचं आहे आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी इथे थोडासा चमचाभर पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला आपल्याला जास्त वेळ फेटायचं नाही आहे. आता लगेचच ग्रीस केलेल्या वाटीमध्ये हे बॅटर घालायचं आहे. तर बॅटर पूर्ण भरायचं नाही आहे. त्यानंतर ग्रीस केलेल्या इडली स्टँडमध्ये सुद्धा बॅटर घालायचं आहे.
तर इथे साचे पूर्ण भरायचे नाही आहेत, थोडंसं कमी भरायचे आहेत, म्हणजे इडली छान फुलेल. आता कढईतलं पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे. तर पाणी आधीच गरम करायला ठेवले होते. आता ह्यामध्ये लगेचच अशी चाळणीमध्ये या वाट्या ठेवून द्यायच्या आहेत आणि चाळणी कढईवरती ठेवायची आहे आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 14-15 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या गॅसवरती टोपामध्ये हा इडली स्टँड ठेवून 14-15 मिनिटे वाफवून घ्यायची आहे. इडली होईपर्यंत आपण पटकन चटणी बनवूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप ओल्या नारळाचे काप, अर्धा कप डाळवं, त्यानंतर 2-3 लसूण पाकळ्या, 1-2 हिरवी मिरची, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घालायची आहे. त्यानंतर थोडंसं आलं आणि कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मग ह्यामध्ये 1-1.5 चम्मच दही घालायचं आहे. दही नसेल तर या ठिकाणी तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता. आता ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी घट्ट पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे चटणी तयार आहे. ह्यावरती आपण तडका घालूया. तर 1 चमचा तेल गरम केलं आहे, यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की 4-5 कढीपत्त्याची पाने, थोडीशी लाल मिरची घालायची आहे आणि हा तडका चटणीवरती घालूया. तर इथे मस्त अशी चटणी तयार झाली आहे. आता 14-15 मिनिटं झाली आहेत. इडली पाहूया. तर इडली छान तयार झाली आहे. तर टूथपिकने मी चेक करून बघते, तर टूथपिक छान क्लीन निघाली आहे, म्हणजे इथे आपली इडली तयार झाली आहे आणि इडली स्टँडमधल्या पण इडल्या तयार झाल्या आहेत. तर ह्या इडल्या थंड झाल्या की मग काढूया. तर इथे इडल्या थंड झाल्या आहेत. तर वाटीमधली इडली काढून दाखवते. तर मस्त इडली तयार झाली आहे. तर चम्मचच्या सहाय्याने मी इथे काढते. सहज इडली निघाली आहे. एकदम छान मस्त अशी जाळीदार इडली तयार झाली आहे, एकदम सॉफ्ट तयार झाली आहे. तर हे बघा, एकदम छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आहे, एकदम व्यवस्थित फुगली आहे. त्यानंतर इडली स्टँडमधली पण पाहूया. तर ह्यासुद्धा इडल्या छान झाल्या आहेत. ते मस्त अशा जाळीदार इथे इडल्या तयार झाल्या आहेत. तर इथे आपल्या मस्त जाळीदार लुसलुशीत इडल्या तयार झाल्या आहेत, अगदीच झटपट तयार होतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.